नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत पावभाजी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण पावभाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. बाजारामध्ये मस्त अशी ताजी हिरवीगार मटार यायला सुरुवात झाली आहे. त्या शेंगा सोलून मी हे शंभर ग्रॅम ताजी हिरवीगार वाटाणे घेतली आहेत. भाजीला छान कलर येण्यासाठी तीन काश्मीरी मिरच्या घेतल्या आहे, चार लाल तिखट मिरच्या घेतल्या आहे. ह्या सर्व मिळून मी सात मिरच्या घेतलेल्या आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. भाजीमध्ये टाकण्यासाठी मी कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घेतली आहे. पन्नास ग्रॅम बटर घेतला आहे. आपण पावभाजी बटरमध्येच बनवणार आहोत. बटरच्या ऐवजी तुम्ही तेलाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. पंचवीस पाकळ्या मी लसूण सोलून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. चवीप्रमाणे मी मीठ वापरणार आहे. वाटीचा चमचा अर्धा चमचा भरून मी एव्हरेस्ट पावभाजी मसाला घेतलेला आहे. एव्हरेस्ट पावभाजी मसाल्याची पावभाजी अगदी टेस्टी लागते, त्यामुळे तुम्ही देखील एव्हरेस्ट पावभाजीच मसाला घ्यायचा आहे. या ठिकाणी मी मीडियम साईजचे चार बटाटे घेतलेले आहे. वजनी प्रमाणामध्ये हे बटाटे तीनशे ग्रॅम भरलेले आहेत. सर्वात आधी मी अख्ख्या लाल मिरच्या भिजत घालणार आहे. त्यासाठी मी मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहे आणि यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. असं केल्याने पावभाजीला छान असा कलर येतो. यामध्ये बीट टाकण्याची आवश्यकता नसते आणि कलर देखील टाकण्याची आवश्यकता नसते. झाकण ठेवून मी अर्धा तास या मिरच्या या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. यानंतर मी या सर्व बटाट्यांवरचे साल काढून घेते. सर्व बटाट्यांवरचे साल मी काढून घेतलेले आहे आणि हे साल काढलेले बटाटे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले आहे. सर्व बटाटे मी छोटे छोटे कट करून घेते. याआधी पाणीपुरी, रगडा पॅटीस, दाबेली या सर्व रेसिपीज मी तयार करून चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्या देखील तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बटाटे मी छोटे छोटे कट करून घेतलेले आहे. हे बटाटे मी कुकरमध्ये टाकून घेते. अशाच प्रकारे मी दुसरे देखील बटाटे कट करून घेते. राहिलेले बटाट्यांचे मी छोटे छोटे तुकडे तयार करून घेतले आहे. यानंतर मी यामध्ये घालणार आहे जे वाटाणे घेतले होते ते मी यामध्ये टाकून घेते. यानंतर एक ग्लास मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे.
वाटाणे आणि बटाटे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून छान असे शिजवून घेते. वाटाणे आणि बटाटे शिजतात तोपर्यंत मी मिरच्या भिजल्या का ते बघते. मिरच्या छान भिजलेल्या आहेत, या मी मिक्सी जारमध्ये टाकून घेते. यानंतर मी जो लसूण घेतला होता तो देखील यामध्ये टाकून घेते आणि छान अशी याची बारीक चटणी तयार करून घेते. बारीक चटणी मी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी लालसर आपली चटणी तयार झाली आहे. ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. चटणी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. चटणी मी बाजूला ठेवते आणि तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. वाटाणे आणि बटाटे शिजले का ते बघूयात. बटाटे आणि वाटाणे मस्त असे शिजले आहेत. बटाटा मॅशरने मी हे बटाटे आणि वाटाणे छान बारीक मॅश करून घेते. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. बटाटे आणि वाटाणे मी मस्त असे बारीक मॅश करून घेतले आहे. हे मी बाजूला ठेवते. गॅसवर मी कढई तापत ठेवली होती. कढई छान तापली आहे. त्यामध्ये मी बटर घालून घेते. बटर पूर्णपणे पातळ होऊ देणार आहे. बटर पातळ झालेला आहे. यामध्ये मी बारीक कट केलेला कांदा घालून घेते आणि कांदा मी छान असा बटरमध्ये गोल्डन ब्राऊन कलरचा होतो तोपर्यंत मी तळून घेते. कांदा गोल्डन ब्राऊन कलरचा तळून झालेला आहे. यामध्ये मी टोमॅटो घालते आणि टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये मी चिमूटभर मीठ घालणार आहे. म्हणजेच टोमॅटो छान असा लवकर शिजला जातो, त्यासाठी यामध्ये मीठ घालायचं आहे. बटरमध्ये टोमॅटो छान शिजला आहे. यामध्ये मी जी चटणी केली होती ती घालून घेते आणि चटणी मी बटरमध्ये छान अशी मिक्स करून घेते. चटणीवरती बटर येत नाही तोपर्यंत मी ही चटणी छान तळून घेते. मी दाखवल्याप्रमाणे पावभाजी तुम्ही नक्की घरी करून बघा. तुमची पावभाजी कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला माझी पुढची कोणती रेसिपी बघायला आवडेल ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. चटणीवरती मस्त असं बटर सुटलेलं आहे. यामध्ये मी हळद घालून घेते आणि पावभाजी मसाला घालून घेते. हे सर्व मी बटरमध्ये मिक्स करून घेते.
पावभाजी मसाला पण मी दहा मिनटं तळून घेते. मसाला जळू नये यासाठी मी यामध्ये थोडं गरम पाणी घालते आणि छान मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला तळून घेते. पावभाजी मसाला बटरमध्ये छान असा तळला गेला आहे, त्यावर बटर देखील सुटलेला आहे. यामध्ये मी वाटाणे आणि बटाटे जे मॅश केले होते ते घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घेते. मसाल्यामध्ये हे सर्व मिक्स करून घेते. सर्व मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला पातळ आवडते तर पातळ ठेवा, घट्ट जर भाजी हवी असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. ही भाजी मी पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. पंधरा मिनटं झाली आहेत, भाजी छान शिजली आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर पूर्णपणे भाजीमध्ये मिक्स करून घेते. मस्त अशी चमचमीत पावभाजी तयार आहे. या तव्यावर मी पाव भाजून घेते. त्यासाठी मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटर छान असं मेल्ट झालेलं आहे. यावर मी पाव ठेवून घेते आणि पाव छान एक बाजू पावाची भाजून घेते. पावाची एक बाजू भाजून झालेली आहे, दुसरी बाजू देखील मी भाजून घेते. जर तुमच्या इथे लादी ब्रेड मिळत नसतील तर तुम्ही स्लाइस ब्रेड देखील या ठिकाणी वापरू शकता. पाव छान भाजून झालेला आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये मस्त अशी चमचमीत पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.